एस टी महामंडळाचा ढिसाळ कारभार, ड्रायव्हर व कंडक्टरसाठी कसलीही फॅसिलिटी नाही. त्याचबरोबर आतमध्ये वाहणाऱ्या पॅसेंजरसाठी व्यवस्थित आसन नाहीत, खिडक्या खडखड सगळ्या वाजवतात, खूप दुरावस्था आहे. आणि तिकिटाच्या बाबतीत तर विचारायलाच नको, त्या विषयी सविस्तर बातमी टाकणार आहे. तर हे असं व्हायला नाही पाहिजे आणि परिवहन मंत्र्यांनी याकडे लक्ष देऊन सर्वसामान्य लोकांना व ड्रायव्हर कंडक्टरला कशा चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्यात येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे.
गाडीपेक्षा ते टमटम फास्ट पळायला लागले. त्याच्यामधून गरम वाफ येते का इंजनची? एवढ्या स्लो मोशन मध्ये म्हणल्यावर कधी जावं धाराशिवला? काय अवघड परिस्थिती आहे राव. परिवहन मंत्री काय फक्त उद्घाटनाला येतात काय? एस टी महामंडळाची दुरावस्था, चाळीसच्या स्पीडच्या पुढे गाडी चालत नाही. गेअर पाडायचं दांडकं सुकळीनं बांधलंय. तरी परिवहन मंत्र्यांनी बसची दुरावस्था लक्षात घेता ताबडतोब चांगल्या बस द्याव्या. हे पहा, गाडी फुल लोडवर चालते. तीस चाळीस फक्त पॅसेंजर आहेत गाडीमध्ये. हे कळंब dharashiv बस कळंब डेपोची आहे. कळंब डेपोमधून सकाळी आठ वाजता निघालेली आहे. कळंब ढोकी dharashiv आठ वाजता निघालेली गाडी आता पावणे अकरा वाजलेले आहेत. आणि या गाडीची अवस्था पहा. त्या ड्रायव्हरला अक्षरशः वाटाने बघ पाहिलं, ह्या इंजिनचे चटके बसते आणि ड्रायव्हरची सेफ्टीची तर काहीच नाही. हा बोर्ड सगळा पडलेला मोडलेला आहे. हे दांडकं पुतळीनं बांधलंय. तरी परिवहन मंत्री यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे व पॅसेंजरना व्यवस्थित वेळेवर पोहोचता यावं.